नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये R T G S म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या घटकाला सुरू करूया. आजचा विषय R T G S म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती. बघा विद्यार्थी मित्रांनो, R T G S म्हणजे रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट. लक्षात ठेवा, हे फुल फॉर्म आहे, फुल फॉर्म लक्षात ठेवा. R T G S म्हणजे रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट. या प्रणालीद्वारे एका बँकेतून दुसऱ्या बँकेत मोठी रक्कम तात्काळ पाठवता येते. रिअल टाइम म्हणजे व्यवहार त्वरित होणे आणि ग्रॉस सेटलमेंट म्हणजे प्रत्येक व्यवहार स्वतंत्रपणे पूर्ण केला जातो. बघा विद्यार्थी मित्रांनो, R T G S म्हणजे रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट आणि या माध्यमातून एका बँकेतून दुसऱ्या बँकेत मोठी रक्कम आपल्याला तात्काळ पाठवता येते. त्यानंतर पुढे पाहूयात R T G S ची सुरुवात या ठिकाणी बघूया आपण. R T G S ही प्रणाली भारतात दोन हजार चार साली सुरू झाली. ही सेवा भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आय द्वारे चालवली जाते. मोठ्या रकमेच्या व्यवहारासाठी ही सर्वात सुरक्षित आणि वेगवान अशी ही प्रणाली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, R T G S भारतामध्ये दोन हजार चार या सालापासून सुरुवात झाली आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियंत्रणाखाली हे कार्य चालतं आणि मोठ्या रकमेच्या व्यवहारासाठी ही सर्वात सुरक्षित आणि वेगवान अशी ही प्रणाली आहे. ग्राहक R T G S द्वारे पैसे पाठवण्याची विनंती करतो. कार्य बघा R T G S चे, ग्राहक R T G S द्वारे पैसे पाठवण्याची विनंती करतो. बँक ती माहिती आर बी आयच्या R T G S केंद्राकडे पाठवते. आर बी आय त्या व्यवहाराची पडताळणी करून तात्काळ लाभार्थ्याच्या बँकेला रक्कम पाठवते. लाभार्थ्याच्या खात्यात रक्कम लगेच जमा होते. तर अशा पद्धतीने हे R T G S चे कार्य आपल्याला पाहायला मिळतात. किमान रक्कम बघा, R T G S साठी रकमेची मर्यादा किमान रक्कम दोन लाख असणे आवश्यक आहे. बघा, एन ई एफ टी ला किमान रक्कमची मर्यादा नाही आहे, परंतु R T G S करण्यासाठी किमान रक्कम दोन लाख असणं आवश्यक आहे आणि कमाल रक्कम ह्यावर कोणत्याही मर्यादा नाहीत, बँकेच्या नियमावर अवलंबून आहे. संबंधित त्या त्या बँकेच्या नियमावर ते अवलंबून आहे.
किमान रक्कम मात्र दोन लाख असणं आवश्यक आहे. दोन लाख पर्यंत रक्कम असेल तर दोन लाख रक्कम असेल किंवा त्यापुढील रक्कम असेल तर आपल्याला R T G S करता येते. त्यानंतर पुढे पाहूयात. हा आता बघितलं आपण R T G S साठी रकमेची मर्यादा दोन लाख रुपये आहे किमान. कमाल कोणत्या प्रकारचं मर्यादा नाही, बँकेच्या नियमावर अवलंबून आहे. R T G S ही जी सेवा आहे ती सेवा आठवड्याचे सातही दिवस चोवीस तास आपल्याला ही सेवा उपलब्ध आहे. सर्व दिवस रविवारी व त्याचबरोबर सुट्ट्या सुट्टीमध्ये देखील आपल्याला R T G S ची सेवा उपलब्ध आहे. व्यवहार अगदी रिअल टाइम या पद्धतीने होतात, म्हणजेच पैसे लगेच पोहोचतात. तर अशा पद्धतीची ही R T G S ची कार्यप्रणाली आहे. मोठ्या फायदे बघा, फायदे काय काय आहेत. मोठ्या रकमेचे त्वरित पैसे हस्तांतरण होतात, लगेच आपल्याला त्या पैसे त्या ठिकाणी पोहोचतात. सुरक्षित आणि विश्वसनीय अशी ही पद्धत आहे. बँकिंग नेटवर्कमध्ये थेट व्यवहार होतात आणि सातही दिवस चोवीस तास ही सेवा उपलब्ध आहे आणि सर्व व्यवहार अगदी पारदर्शक होतात आणि आर बी आयच्या नियंत्रणाखाली हे सर्व व्यवहार होतात. त्यामुळं कुठल्या प्रकारचा धोका आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. बघा, रक्कम पाठवण्यासाठी आवश्यक माहिती म्हणजे R T G S साठी आवश्यक माहिती काय काय लागणार आहे. पाठवण्याचे नाव, पाठवणाऱ्याचे नाव, खाते क्रमांक, लाभार्थीचे नाव, खाते क्रमांक, लाभार्थ्याच्या शाखेचा I F C code म्हणजे लाभार्थी ज्या बँकेचा आहे त्या बँकेच्या I F C कोडची इथे या ठिकाणी गरज असते आणि व्यवहाराची रक्कम. तर एवढी माहिती आवश्यक आहे आणि मग आपल्याला R T G S ही प्रणालीच्या माध्यमातून पैसे हस्तांतरण करता येतात. विद्यार्थी मित्रांनो, R T G S ही भारतातील मोठ्या रकमेच्या त्वरित व्यवहारासाठी सर्वोत्तम अशा प्रकारची ही प्रणाली आहे. विद्यार्थी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर My Commerce Lab या टेलिग्राम चॅनल चॅनलवर देखील आपल्याला सर्व माहिती पाहायला मिळते, तिथेही तुम्ही जॉईन व्हा. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. चला तर आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना मनापासून धन्यवाद.